ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 20 बिबवेवाडी इथे इच्छुक उमेदवार आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू गौरव गणेश घुले यांनी नागरिकांशी थेट जनसंवाद साधत परिसरामधील विविध प्रश्न जाणून घेतले. शंकर महाराज मठ, पापळवस्ती परिसरामध्ये त्यांनी गणरायांची महाआरती करून नागरिकांशी संवादाची सुरुवात केली. यावेळी तुमची समस्या हीच माझी समस्या आहे असं स्पष्ट करत नागरिकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागणार नाही असा विश्वास गौरव घुले यांनी दिला आहे. पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता आदी प्रश्न नागरिकांनी मांडले आहेत. मागील पंचवार्षिक काळामध्ये लोकप्रतिनिधींनी केलेल्या दुर्लक्षामुळे विकास रखडल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी प्रभागामध्ये बदल घडवून आणण्याचा निर्धार करत नागरिकांनी गौरव घुले यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतल्याचं चित्र दिसून आलंय. स्वतः बिबवेवाडी परिसरामधील रहिवासी असल्यामुळे गौरव घुले यांची नागरिकांशी घट्ट नाळ जोडलेली आहे. नागरिक मोठ्या आपुलकीनं संवाद साधताना दिसतायत. या जनसंवादामुळे प्रभाग क्रमांक 20 मध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. गौरव घुले यांना नागरिकांचा ठाम पाठिंबा मिळत आहे असं स्पष्ट झालंय.
आता आम्ही आज पापळ वस्तीमध्ये प्रचारानिमित्त आलो आहे आणि आता नुकतीच आपल्या गणपती मंडळाची आरती झाली 7 वाजता आणि आजच्या प्रचारच्या निमित्ताने जे लोक आम्हाला भेटतायत त्यांनी सांगतायत की बाबा त्यांच्या इकडं प्रश्न ऐकायलाच आतापर्यंत कोण आलं नाही, तर सोडवायचं खूप लांब राहिलं. तर त्यांचे प्रश्न छोटे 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 आहेत, असं काही एकदम मोठे प्रश्न नाही आहेत. आता आम्ही बघतोय तर प्रत्येक चाळीमध्ये खाली पाणी आहे, जे लिकेज आहे, ड्रेनेजचं पाणी जे आहे ते ड्रेनेजचं पाणी अख्ख्या वस्तीमध्ये लिकेज होत आहे. इकडे एक मागं अंगणवाडी आहे, ती आतापर्यंत कधीच वापर झालेला नाहीये, तिच्यामध्ये फार भिंतीतनं पाणी येत आहे, कित्येक वर्ष झालं अजूनही त्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाहीये. नंतर अजून एक प्रश्न असा आहे की खालच्या लाईनीला पाणी येतंय रेग्युलर, पण वरचे जे आहेत चाळी तिकडे पाणी येत नाहीये. तर असे बरेचसे प्रश्न आहेत जे ऐकलेच नाहीत लोक जे आतापर्यंत नगरसेवक झालेत त्यांनी. तर आमचा मानस हेच आहे की जे जर आम्ही ह्या 16 तारखेला नगरसेवक पदावरती गेलो तर 17 तारखेपासनं ते आमच्या पुढचे 5 वर्षामध्ये जेवढं काय काम आमच्याकडनं होतं करता येईल ते आम्ही रोज कामच करणार आहे. आणि पुढच्या वेळेस जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा आम्हाला प्रचार करायची पण गरज नाही, आम्ही काम केलेलं असेल तेच बोलणार आहे. तर एवढंच सांगतो आणि सगळ्यांना या ठिकाणी आजच्या या निमित्ताने आवाहन करतो की 100% 17 तारखेपासून एवढं आम्हाला प्रतिसाद भेटतोय, 100% विजय घड्याळाचाच होणार आहे. आणि धन्यवाद. आणि सांगतो की आपले सगळ्यांचे प्रश्न आमच्या माध्यमातून 100% पहिल्या दिवसापासून आम्ही कामाला लागणार आहे. आम्ही जल्लोष वगैरे जास्त त्याला टाइम घालवणार नाही, जे आपले कामं रखडलेली आहेत ते काम करायला आम्ही वेळ घालवणार आहे. हे आज गणपती बाप्पा समोर आम्ही आपल्या सर्वांना शब्द देतो.
धन्यवाद.
खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे आणि मी एक महिला असल्यामुळे महिला भगिनी जास्तीत जास्त माझ्याशी संवाद साधू शकतात, त्यांचे प्रश्न जास्त मोकळ्या पद्धतीने माझ्याकडे मांडू शकतात. त्यामुळे मी त्यांना पूर्ण आश्वासन देते की मी कधीही त्यांचे प्रश्न ऐकण्यासाठी कंटाळा करणार नाही. त्या कधीही हक्काने कचेरीत त्या येऊ शकणार नाहीत किंवा तिथे येऊन त्या जास्त बोलू शकणार नाहीत, तर त्या हक्काने माझ्या घरी येऊन मला त्यांचे प्रॉब्लेम सांगू शकतात आणि मी त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेन माझ्या परीने.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.